नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत झटपट नाश्ता. मसूरच्या डाळीत गरम पाणी ओतून झटपट नाश्ता दाखवणार आहे. मी आता गरम पाण्यात ही मसूरची डाळ भिजत घातली होती, अगदी 10 मिनटं, 10 मिनटंच भिजत घातली, जास्त नाही. ही आता भिजलेली आहे. तर तुम्हाला किती क्वांटिटीने घ्यायचं तेवढी घेऊ शकता. तर मी एक मोठी वाटी घेतली होती, ती भिजून एवढी झालेली आहे. तर पहा आता मी आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. अगदी झटपट नाश्ता, खूप चविष्ट आणि खूप खमंग लागणारा, पौष्टिक पण आहे. तर त्याच्यात मी भरपूर काही घालणार आहे, काय काय करणार आहे पहा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, पटकन होतो व्हिडिओ. तर मी आता हे मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे आणि हे वाटून घेते. फक्त 10 मिनटंच लागलं, पूर्वतयारी बिलकुल नाही, लगेचच्या लगेच होतो. तर आता मी हे वाटून घेते. असंच वाटायचं जाडसर, जरासं बारीक थोडं, एवढं काही बारीक पण नाही जाड पण नाही, असं मीडियम साईजचं हे पहा या पद्धतीने वाटून घ्यायचं. पटकन होतं, ती डाळ पातळ असल्यामुळं 1-2 15 सेकंदामध्ये लगेच फिरून होती डाळ आणि बारीक पण होती. आता हे उरलेलं आहे ना, हे पण टाकते लगेच. हे पहा, हे उरलेलं जिन्नस पण जे आहे ते डाळी ते टाकायचं आणि त्याच्यात एखादी एक जिन्नस घालणार आहे मी, पहा आणखीन एक. तर हे आता मी सर्व टाकून घेते. आणि मग मी एक वाटी अशी पूर्ण वाटी पण नाही, छोटी वाटी आहे ती, अशी पाऊण वाटी घेतलेली आहे, पूर्ण वाटी पण नाही. रवा तुमच्याकडे बारीक असो किंवा मोठा असो, कुठलाही असो रवा तो घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि पाणी घालून ते पहिले वाटलं होतं ना त्याच पद्धतीने हे पण वाटून घ्यायचं, तेवढंच जाडीचं, अगदी सुबक वाटलं पाहिजे दोन्ही पण. तर हे पण घेतले वाटून मी आणि आता ह्याच्यात सगळं मिक्स करते दोन्ही एकत्र. हे पहा, दोन्ही एकत्र मिक्स केलं तो रंग वेगळा दिसायला लागला, तो रंग वेगळा दिसायला. आणि पाणी एकदम परफेक्ट आहे, पाणी बिलकुल घालायचं नाही. आता जेवढं वाटण केलेलं आहे ना तेवढंच पाणी, आपल्याला जास्त पातळ नाही करायचं, हे एवढंच ठेवायची. कन्सिस्टन्सी पहा तुम्ही, याच कन्सिस्टन्सी करायची आपल्याला. आता इथे मी गाजर घालते, एक गाजर होतं माझ्याकडं ते किसलं आहे आणि ते टाकते आता. तर ह्याच्यात काय काय घालते पहा तुम्ही, आपल्याला हेल्दी बनवायचं ना. ही कोथिंबीर होती भरपूर सारी, ही पण टाकून दिलेली आहे त्याच्यामध्ये. इथे टमाटर एक कापलं होतं ते पण टाकून दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि 2-3 कांदे कापलेले आहेत मी, तर मी अर्धा कांदा याच्यात टाकणार आहे, म्हणजे 2 कांदे मी टाकलेले आहे याच्यामध्ये. आता हे सर्व मिक्स करायचे आपल्याला.
छान असं मिक्स करून घ्यायचं. छान रंगीत दिसते पहा. तुम्हाला ह्याच्यात तिखट टाकायचं असलं तर मिरच्या कापून टाकू शकता, नसलं टाकायचं तर तुम्ही असं पण करू शकता. तुम्हाला मुलांना द्यायचं असलं तर नुसतं असं केलं तरी पण खूप अप्रतिम लागतं, खूप छान लागतं. तर मी आता थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, जास्त काही नाही करणार, थोडं नकळत लाल तिखट टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर हे पहा, मीठ टाकलं चवीप्रमाणे आणि तुमच्यावर तिखट तुम्ही मनाने ते टाका. मी थोडं लाल तिखट टाकलेलं आहे त्याच्यात, म्हणजे रंग पण छान येतो लाल तिखटनी जरा, का की ते डाळ पण आपली गुलाबी रंगाची आहे ना छान. आता एक विनोचं पाकीट घ्यायचं आपण. तर भरपूर सारे एक मोठी वाटी भरून आपलं मसूर होते आणि एक रवाची वाटी म्हणजे भरपूर होतं ना. एक विनोची पाकीट आपल्याला लागणार आहे त्याला. हे टाकलं विनो आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही पाणी टाकायचं, आपली एकदम परफेक्ट आहे कन्सिस्टन्सी, म्हणून जास्त पाणी नाही टाकायचं. तर छान फेटून घ्यायचं लगेच, मस्त फेटायचं, असं फुललं पाहिजे पीठ त्यांनी. आणि विनो टाकल्यावर फुलतंच पीठ आणि जाळी होण्यात मदत होती विनो टाकल्याने, असं कडक चपटं होत नाही. मग नाही विनो टाकला तर थोडं चपटं होणार ते पण चपटं होणार. मग आपल्याला जाळीदार हवी, कुरकुरीत हवी ना, मग अशा पद्धतीने करायचं. आता मी इथं तडका फॅन ठेवलेला आहे, हे बघा थोडंसं एक चमचाभर मी तेल टाकलेलं आहे तडका फॅनवरती. तुम्हाला काय काय वाटलं ते टाकू शकता. आता मी काहीच टाकणार नाही दुसरं, थोडंसंच त्याच्यात टाकणार आहे मी सफेद तीळ. पहा तुम्ही, तुमच्याकडे सफेद तीळ टाकायचे तर सफेद टाका, काळे तीळ टाकायचे तर काळे टाका. हे पहा आता मी थोडेसे टाकलेले आहे सफेद तीळ आणि त्याच्यावरती आपल्याला ते पीठ सोडायचे लगेचच्या लगेच, काहीच वेळ नाही. आता हे एवढं मला जाडीचं करायचं आहे, छान असं पराठ्यासारखं झालं पाहिजे म्हणून जाड ठेवणार आहे मी. तर तुम्हाला पातळ करायचं तर पातळ बी करू शकता. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं, तुम्हाला वरती तीळ पेरायचं असलं तर पेरू शकता, नसलं पेरायचं तर नका पेरू. मी आता काहींवर तीळ पेरलेलं आहे, काहींना नाही पेरलेलं. तर तुम्ही पहा लगेच अर्ध्या सेकंदामध्येच, 15 सेकंदामध्ये सॉरी, पलटी करायचं, लगेच लगेच फुलतं. ती जाळी भरपूर आलेली आहे. आणि पहा रंग, आता पहा रंग तो अगदी मस्त, पाहताच तोंडाला पाणी सुटतं रंग पाहून आणि ते जाळी पडलेली पाहून ना खूप छान वाटतं. मस्त जाळी पडते आणि कुरकुरीत होतात, एक खाल्लं का पोट भरतं. हे पहा किती मस्त झालेलं आहे. खूप तेल पण नाही लागत, मी चमचाभरच तेल टाकलेलं आहे पहा.
आणि तेल पण नाही, काहीच नाही. आता मी काढून घेते आणि दुसरं लगेच टाकते. तर दुसऱ्या ह्याच्यात पण मी लगेच अशा पद्धतीने तो काढला, दुसरा टाकते. आता मी तुम्हाला फटाफट बनवून दाखवते. आता पहा तुम्ही किती होतील. बनवत राहते निसती आणि इकडं मुलं खात राहतात, आवडीने खातात, उड्या मारून मारून खातात. छान खूप आवडतं त्यांना. असं काही केलं का नातवंडांना माझ्या भरपूर आवडतं. एकदम चटपटीत, आई हेच बनव. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे, खूप छान आहे. काहीच वेळ खात नाही त्यात. 15 सेकंदामध्ये पलटी करायचं लगेच, का दुसऱ्या 15 सेकंदामध्ये, म्हणजे एक अर्ध्या मिनिटातच आपला हा पराठा तयार होतो. पहा किती सुंदर रंगही फार सुंदर दिसतो, पाहताच तोंडाला पाणी सुटतं, एवढा रंग आहे बघा. आता मी दुसरा लगेच लगेच दुसरा लगेच दुसरा असं करून करून भरपूर बनवते, मग तुम्हाला दाखवते. खाल्ला का वेळ. तुम्हाला जर हा पराठा आवडला मसूर डाळीचा तर नक्कीच मैत्रिणींनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आयडिया कशी वाटली माझी, अगदी हेल्दी पराठा, एक खाला तर पोट भरते बघा. हेल्दी पराठा आहे आणि दिसायला खूप देखणा दिसतो, खूप छान दिसतो. असं ताटात वाढलं, प्लेट डिशमध्ये वाढलं ना तर खूप असं वाटतं का किती खावं खावं पटकनी असं वाटतं. तर लगेच झाकण ठेवायचं का लगेच झाकण काढायचं असतं पटकनी, का आपले तयार होतात फटाफट. हे बघा, ठेवलं झाकण, लगेच थोड्या वेळात झाकण काढून लगेच पलटी. म्हणजे बघा ना किती आणि एकसारखं दिसतात ना तुम्हाला. हे काय काय तीळ आपण बरेच केलेत ना, मग थोडेसे तीळ करपटलेत बघा, राहिलेले राहिलेले तीळ. आता ते मी दुसऱ्या वेळेस ना तीळ ते काळे झालेले काढून टाकीन. तुम्हाला काळे तीळ लावायचे असले तरी लावू शकता. बघा किती सुंदर दिसतोय. चटणी बरोबर खा कुठल्याही, नाही तर असंच खाल्लं तरी चालेल. खूप देखणी डिश आहे, खूप दिसायला पण खूप छान, फोटो काढण्याजोगी डिश झालेली आहे. नक्कीच आवडेल तुम्हाला. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका चॅनलला, आणि मैत्रिणींना पाठवा. आवडलं तर बनवून पहा एकदा मैत्रिणींना. चला बाय, परत भेटूया.